सतरा डिसेंबर रोजी कळमनुरी येथील गौण खनिज गस्तीवर असलेल्या पथकावर जो जीवघेणा हल्ला झाला त्याबाबत आम्ही निषेध नोंदवित आहोत आणि त्याबाबत आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना अवगत निवेदन देऊन अवगत करणार आहोत.
तुमच्यावर वारंवार जे अन्याय होत आहे किंवा तुमच्यावर जे हल्ला होत आहे, तो मागच्या वेळेस पण म्हणले होते की आम्ही अ, म्हणजे धरणे आंदोलन केलं होतं आणि सांगलं होतं की काम आंदोलन करू. आता पुढची कारवाई काय आहे?
अ, बरेचदा आम्हाला वरिष्ठ स्तरावरून आश्वासने दिली जातात की याबाबत आम्ही गांभीर्यपूर्वक विचार करू, परंतु अ, कालाच्या ओघामध्ये काही गोष्टी नजरअंदाज केल्या जात अस- असल्यामुळे अ, असे प्रसंग वारंवार उद्भवत आहेत. त्यासाठी अ, मी अप्पर जिल्हाधिकारी महोदय यांच्याशी चर्चा केली, त्यांनीसुद्धा एक ठोस भूमिका घेण्याचं आश्वासन दिलं आहे आणि याबाबत लवकरच अ, पुढं काहीतरी निर्णय होण्याची शक्यता आहे.
आता काय मागणी आहे?
आमची अशी मागणी आहे की अम, जे गणखनिज गस्तीवर पथक राहतात त्यांच्यासाठी दोन बंदूकधारी पोलीस आणि शासकीय वाहन देणं अपेक्षित आहे आणि ते द्यावं, त्याशिवाय आम्ही कारवाई करणार नाही. आणि जो जीवघेणा हल्ला झाला त्याच्यातले जे आरोपी अद्याप मोकाट आहे त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे, ही आमची एक रास्त मागणी आहे.